नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आजी आता अर्णवला सांगायला आलेली असते की आपल्या घरी उद्या पूजा आहे. पूजेचं सांगायला आलेली असते अर्णवला. तेव्हा आता आजी रूममध्ये येताना आली आणि म्हणते, अर्णव आपल्या घरी पूजा आहे बेटा आता. तेव्हा आता अर्णव म्हणतो, कुठे करणार आहेस तू? तेव्हा आता आजी म्हणते, मी नाही रे बाळा, तुला पूजा करायची आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो, आजी मी मानतो का कुठे ह्या गोष्टी, तुला करायचं आहे तुम्ही करा, मी तुम्हाला थांबवलं आहे का कधी? तेव्हा आता आजी म्हणते, नाही बाळा, तुला करायची आहे पूजा. तेव्हा आता अर्णव म्हणतो, आजी मला कुठलीही पूजा करायला जमणार नाही आहे प्लीज, आणि या गोष्टी मी मानत नाही तर मग उगाचच कशाला फोर्स करते मला या गोष्टीत. तेव्हा आजी लगेच म्हणते, हे बघ चिंटू, तुला दरवेळेस मी फोर्स करत नाही, पण बाळा तुला यावेळेस फोर्स करावा लागणार आहे, कारण ती पूजा तुलाच करायची आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो, हे बघ आजी, तू मला दुसरी कुठलीही गोष्ट सांग, मी तुझं सगळं ऐकेल, पण पूजा अर्चा मी ही मानतच नाही. तेव्हा आता आजी म्हणते, हे बघ बाळा चिंटू, मी हे माझ्या मनातलं बोलत नाही आहे बाळा. तेव्हा आता अर्णव म्हणतो, मग कोणाच्या मनातलं बोलते? तेव्हा आता आजी म्हणते, मी सात्विकाच्या मनातलं बोलते. सात्विकाने लिहिलेलं आहे पत्रामध्ये, तुला माहिती आहे का? तुझ्या आईची इच्छा होती माहिती आहे का तुला की पूजा व्हावी म्हणून शंकर पार्वतीच्या मंदिरामध्ये. तेव्हा आता अर्णव ते पत्र हातात घेतो आणि ते पत्र त्याला पाहून म्हणजे तो एकदम शॉकच होतो आणि तो म्हणतो, व्हॉट? तेव्हा आता आजी म्हणते, हो बाळा, तुझ्या आईचीच इच्छा होती, सात्विकाचीच इच्छा होती की तू पूजेला बसावं आणि तुझ्या हातून पूजा व्हावी म्हणून. तेव्हा तो आता पत्र वाचत असतो, पत्रातले सगळे एक एक मजकूर वाचत असतो. तर तिने त्याच्या आजीला लिहिलेलं असतं पत्र. तेव्हा त्याच्यात लिहिलेलं असतं की अर्णव, चिंटू आणि अंजली खेळत आहेत. चिंटू तर समुद्रावर इतकं पाणी पाणी खेळतो आहे की खूपच, आणि अंजलीने तर बाहुल्याच जमा करून घेतलेल्या आहे. ती मला तर असं वाटतं बाहुल्यांसाठी तिची एक वेगळीच पिशवी घ्यावी लागेल की काय, बॅग घ्यावी लागेल की काय, इतके बाहुल्या जमा करून ठेवल्या आहे अंजलीने. यामध्ये असे मजकूर लिहिलेले असतात. तर आता हे ऐकून म्हणजे अर्णवला इतका शॉक होतो, त्याच्या आईचं पत्र पाहून तो खूपच शॉक होतो, त्याला खूप आनंदसुद्धा होतो, त्याचा चेहरा असा चमकत असतो, तो एक एक मजकूर वाचत असतो, त्याच्या चेहऱ्यावर अशी चमक येत असते. पत्रामध्ये लिहिलेलं असतं की आम्ही मुंबईला आलो आहे, कारण आहे ना मुलांना आता सुट्ट्या लागल्या आहे म्हणून मग एन्जॉय करायला आलेलो आहे, असं सगळं त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं. आता हे पाहून अर्णवच्या डोळ्यात पाणीसुद्धा असतं आणि चेहऱ्यावर स्माईलसुद्धा असतं, कारण त्याला ते त्याचे लहानपणीचे क्षण आठवत असतात. तुझी तब्येत कशी आहे वल्लरी, तू आणि अभि आला असताना गं की खूप छान एन्जॉय केलं असतं आपण, तुझी खूप आठवण येते आहे, असं आता त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं. आता असं पत्र लिहिलेलं असतं तर शेवटी तिने असं लिहिलेलं असतं की हे बघ आजी, इथे ना एक शिवपार्वतीचं छान मोठं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जावं म्हटलं आणि पूजा करावी, पण आता हे मुलं इकडे खेळत आहेत तर आता बघते मी पूजा कशी होते काय होते. मला जसं जमेल तशी मी पूजा करत राहील, पण आता माझ्यानंतर मग चिंटू करेल, चिंटूवर सगळी जबाबदारी टाकेल मी. तर आता हे ऐकताच चिंटूच्या डोळ्यात पाणी येतं की आजी खरं सांगत होती की आईची इच्छाच आहे, माझ्या आईची इच्छा आहे की शिवपार्वतीच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करावी, पण आता आजीने सांगितलेलं आहे की आपल्याला घरीच पूजा मांडायची आहे, घरीच पूजा करायची. तर आता शेवटी अर्णवचा होकार असतो. अर्णवला त्याच्या आईने सांगितलेलं म्हणजे पत्रात लिहिलेलं असतं, तर अर्णव कसं नाही म्हणणार आहे त्या गोष्टीला. आपल्या आईचीच इच्छा आहे तर ती मी पूर्ण केलीच पाहिजे. तर मंडळी आता अर्णव त्याच्या आजीला सांगतो की आजी मी पूजा करायला तयार आहे आणि मी पूजेला बसेल. तर आता हे ऐकून आजीलाही खूप छान वाटतं, खूप हसू येतं, आजीच्या चेहऱ्यावर छान स्माईल येते. तर पुढे आता आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी पूजेसाठी छान तयार झालेली असते, तिने छान हेअरस्टाईल साडी वगैरे नेसलेली असते आणि दिसते पण खूपच सुंदर. तर आता तिची आई तिला म्हणते, अरे वा ईशू खूपच छान दिसते आहे आणि तू पूजेला जाते ना तर खूप छान दिसते आहे, पूजेसाठी खूप छान दिसते आहे तुझी साडी वगैरे, आणि हो अगदी मोकळ्या मनाने जा बरं का पूजेसाठी, असं आता सुप्रिया तिला म्हणत असते. आणि कुठलाही विचार स्वतःच्या मनामध्ये तू आणू नकोस, डोक्यात विचार करू नकोस, एकदम मोकळ्या भावनेने ते पूजेचं छान व्यवस्थित होऊ दे. आता ईश्वरी म्हणते मी कशी दिसते आहे, तेव्हा आता नम्रता म्हणते ईशू तू खूपच सुंदर दिसते आणि खूपच छान दिसते आहे. आता ईश्वरी म्हणते बरं मी आता निघू का, चल आता ठीक आहे, उशीर होतो आहे, परत आजी वाट बघत असतील माझी, तर मी आता निघते. तेव्हा आता नम्रता आणि सुप्रिया म्हणते बरं ठीक आहे बाई निघ, पण हळू जा, जास्त घाईघाईत नको जाऊ, असं म्हणून आता तिथून ईश्वरी निघते. तर आता दुसरीकडे लावण्या तयार होऊन दरवाजाच्या बाहेर उभी असते, सगळेजण तिच्याकडे बघत असतात, ती साडी घालून आलेली असते. जशी सात्विकेची साडी वगैरे असतं, हेअरस्टाईल वगैरे, तसंच लावण्याने सुद्धा तिची कॉपी केलेली असते आणि येऊन ती दरवाजात उभी राहते. तेव्हा आता सगळ्यांची नजर लावण्याकडे जाते. लावण्याला काय हेच पाहिजे असतं की अर्णवच्या मनामध्ये जागा करण्यासाठी त्याला इम्प्रेस तर करावंच लागेल, म्हणून तिचं हेच दृष्टिकोन असतो की आपण त्याच्या आईसारखंच बनून गेलं तर कदाचित हा माझ्यावर इम्प्रेस होईल. तर आता त्या ठिकाणी लावण्या दरवाजात येते, तेव्हा आता वल्लरी म्हणते अरे वा लावण्या किती सेम दिसते गं तू सात्विकासारखी, बिलकुल सात्विकाच दिसते दुसरी, असं म्हणत आता आजी देखता आणि अर्णव देखता वल्लरी लावण्याची मोठायकी करत असते. तेव्हा आता वल्लरी म्हणते अगं लावण्या तू चालत आली ना तर मला असं सात्विका आल्यासारखा भास झाला माहिती का, खूपच सुंदर दिसते तू, सात्विकासारखीच दिसते आहे. तेव्हा आता लावण्या मुद्दाम आता अर्णवला विचारते कशी दिसतेस मी, तेव्हा आता अर्णव इतका चिडतो, अर्णव म्हणतो काय आहे हे, शटअप, मला इम्प्रेस करण्यासाठी तू माझ्या आईचं पूर्ण कॉपी नको करू, असं आता चिडतच आता अर्णव लावण्याला बोलत असतो. तर आता लावण्याला खूप राग येतो, कारण अर्णवसाठी तिने एवढा सगळा घोळ घातलेला असतो आणि अर्णव तिच्याकडे पाहतसुद्धा नाही. तर आता मंडळी पुढे आता सात्विकासारखं प्रयत्न करत लावण्याने तर मेहनत घेतली, पण आता जशी ईश्वरीने तसं तिच्या मनात काहीच नसून ती बिलकुल सात्विकासारखी दिसते आहे असं आता पुढे आपल्याला दिसेल. तर आता मंडळी, आता पुढे अर्णव ईश्वरीकडे ईश्वरी आली की एकटक बघत राहील आणि लावण्याची मात्र चिडचिड होईल. लावण्य आता अर्णवकडे आणि ईश्वरीकडे रागातच बघत राहील. तर आता पुढे आपल्याला पाहायला मिळेल की अर्णव आता लावण्याची काहीच ठेवत नाही तर ईश्वरीचीच वाहवा करत असतो. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.